मागे सरक बाळा, दिसत नाही इथं.
ಈಗ ಚಾಲೂ ಮಾಡ್ದ.
वेदू मागे सरक, वेदू बाळा.
कुठं काय काय लावलं काय सोनू मध्ये?
I love you.
कसं ते आगाऊपणा, तसं नाही करायचं.
Here. Shampoo.
तू गप राहा गा.
हो वा, उद्या आंघोळ करायला शॅम्पू.
मला एक, तुम्हाला एक.
ए. आहा.
ए. अरे.
ए वेदू, वेदू.
वेदांत, ए.
ए.
थांब, हे दुसरं पुढा. What next?
एक या नेक्स्ट.
What next?
ए, कशासाठी आहे शॅम्पू?
डोक्याला
हा.
तुमच्या डोक्यात घालणार.
ए.
वेदू.
ए वेदू.
ಆ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಬಂದವನು ಒಂದು ಹಂಗೆ ಬದಿಗೆ ಇರಲಿ.
हे लपवा, हे लपवा, लपवा.
पावडर आहे.
ओढू नको, ते बघायलाच सगळेजण इथं.
वा वा, हे सेकंड गिफ्ट.
पावडर डबा.
First, second, third.
ए वेदू, गप मा- गार्गी मागे सरक.
ए आपण चोरा
बाबा घेते. तू सरक मागे, फक्त व्हिडिओ मध्ये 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 यायचं नाही.
ए, त्याला त्याला मागे घे राजू. राजू, त्याला मागे घे. राजू, त्याला मागे घे.
तू सोड सोड सोड.
राजू.
काय काय गोळा केले काय सोनू?
तू बुबा घे, बुबा.
हा पिलो.
मध्ये मध्ये करू नको राजू, शांत शांत.
हे काय? साबण.
This is a shampoo. पप्पाला स्वच्छ ठेवण्यासाठी सगळं आणलात का?
साबण घेतली. अरे वा वा वा.
Thank you.
Shampoo झालं, पावडर लावले, साबण लावले, आता हे लावणार आहे.
आता काय लावायचं?
इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा.
आता तुम्ही
इकडे जा, फु- फुगा मला दे.
सांगणार नाही आम्हाला.
मला दे.
हो, बापरे. उद्या लग्नाला जाताना सेंट मारायचं का? अरे वा वा वा, thank you.
अरे
ए मा गार्गी, तुला किती सांगितलं मध्ये मध्ये येऊ नको.
बापरे, काय तर काय आयडिया, नवीन नवीन आयडिया कुठून बघते का सगळे आयडिया असले? ए डुम्या.
शांत शांत शांत.
What next?
What next?
काय?
हे काय आता?
हे काय?
सांगा.
ಇಲ್ಲ ಅವರಿಗೆ ಹಿಡ್ರಿ, ಬರ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ ಕಾಣಿಸ್ತು.
वॅसलीन, वॅसलीन.
हो वा.
ಏಯ್, तू का सांगते ग? गप राहा ना.
हा हा, थंडी लागली मला. छान केली व्हॅसलीन आणून, आहे की नाही? थंडीमध्ये व्हॅसलीन व्हॅसलीन. अरे वा वा वा.
गप राहा ना ग. ए.
मी देते.
तूच दे, तूच दे, थांब जरा.
हो,
काय पाहिजे?
हा बजेटचा मॅडम आलाय दहा रुपये मिळाले आणि ते
छान छान छान, मस्त.
ए, आवाज.
अरे बापरे, हे आता
ए वेदांत.
टूथपेस्ट.
काय काय गोळा केली? हे आयडिया कोणाचा आहे पिलू सगळं?
मागे सरक, मागे सरक, मागे सरक.
वेदांत इकडे.
गार्गीचा आयडिया सगळं. कोण तू केली गार्गी? खूप छान, खूप छान.
इथं मध्ये ठेव, इथं सगळं सगळे बघायला येते, इथं ठेव.
Good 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 good, best best.
फुगा काढा.
गार्गीचा आयडिया गुड आहे, गुड.
हा
अरे बापरे, कोलगेट. सुबह उठने का कोलगेट से <laughs> दांत घासने का.
कोलगेट.
Thank you.
Book बाबा हे नको
Good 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 good, thank you
अजून आहेत
फुगा घे.
thank you thank you thank you thank you.
भरपूर आहेत.
हे घे तुला तुला.
हे काय आहे?
ए ए ए ए ए ए ए
काय काय रे पिलू? काय काय दिली?
आणि तो रे.
तेल आहे.
ते हा
ए, इकडे ये वेदांत.
हा,
ते
ए वेदांत, ए राजू, घे.
वेदू हे
त्याला घे, त्याला घे. ए ते सगळं विस्कटत आहे.
वेदांत.
ओ बाबा, उघडत नाही की.
अरे अरे अरे, हे काय ग? मला कळीच ना काय आहे का म्हणलं.
त्याच्यात काय?
अरे हे काय ग? शेंगा.
शेंगा खायला.
अजून एक कुठे आहे?
हे शेंगा,
चकना चकना
चकना.
हे काजू, गरिबांचा काजू आहे की नाही?
चकना.
गरिबांचा काजू आहे, आहे की नाही?
ए ए ए ನೋಡೋ ಚಕನ ಗುರು. इकडे दे त्याला, इकडे द्या, त्याच्याकडे दाखवतो.
इकडे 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 सरक.
हो इकडे द्या, मी गुरुला दाखवतो. ए गुरु
वेदू.
हम्म.
गुरु चकना कोटा ನೋಡಿ ತೋರಿಸ್ಲು ಹೋದ್ಯಾ
ए ए ए वेदांत.
ओ बाबा ताई.
हो वा.
ए, इकडे वेदांत.
ಚಕನ
अरे अरे, अजून एक शेंगा पाकिट. हा मसाला शेंगा पप्पाला
हम्म.
ನೋಡೋ ಮತ್ತೊಂದು ಚಕನ.
आवडते.
मला पण आवडत.
Thank you, best.
Last gift, last and best gift.
A घाबरे वेदू, थांब, सगळं दाखव पण तिथं दिदीला दाखवते. ठेव सगळं.
हा, हे घ्या.
अरे एक
नाही तर ठेव.
हा, असं झालं.
ठिकाणी बस, ते सगळं टाकायचं नसतंय.
हे लास्ट, हे लास्ट.
Last and best.
हे काय ते थांब.
थांब वेदू, ते बघ काय आहे, बघ बाबांच्या हातात काय येतंय बघ.
अहो तिने काय काढायला रे बापरे.
ए, नीट बसून गप्प बसून बघायचं असतं वेदांत.
याला खाली सोडून ये.
डेली नीड्स खूप गरजेचं असते बाबांना हे.
झेंडू झेंडू बाम. हो झेंडू बाम आहे.
एक बाम तीन काम.
झेंडू बाम.
झेंडू बाम.
एक बॉम्ब तीन का.
तीन काम.
मला वाटलंच होतं झेंडू बाम.
<laughs>
चला, अशा प्रकारे आमची गार्गीने खूप छान पद्धतीने आमचे वाढदिवस सेलिब्रेशन केली आहे. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. माझ्या पिल्लूचे स्पेशली धन्यवाद, आहे की नाही पिल्लू? खूप छान. स्पेशल आज आम्हाला गार्गी घरात येऊ दिली नाही. सेलिब्रेशन करायचं, सगळं घर सजवली.
बाबा येऊ नका.
हाय
बाबा, तुम्ही येईपर्यंत.
हाय, सर्वांचे खूप खूप धन्यवाद.